नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही गोल गुबगुबीत छान टम्म फुगलेले असे हे अप्पे बनवून तयार झालेले आहेत. तर हे अप्पे ना मी तिखट अप्पे नसून गोड अप्पे आहेत आणि हे अप्पे खायला खूप पौष्टिक आहेत लहान मुलांसाठी. तर ह्यामध्ये ना मी मैद्याचा यूज केलेला आहे ना साखरेचा यूज केलेला आहे. हे गोड अप्पे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता आणि काही मिनिटातच बनवून तयार होते. तर त्यासाठी ना मी इथे सगळ्यात आधी 1 कप पाणी घेतलेलं आहे. जवळजवळ 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे. गूळ ना आपल्याला पाण्यामध्ये छान वितळून घ्यायचं आहे, म्हणून मी इथे हे गूळ गॅसवरती ठेवून ना छान वितळून घेते. तर इथं गूळ छान वितळलेला आहे पाण्यामध्ये, ते आपल्याला गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे जेणेकरून गुळामध्ये जो काही कचरा असेल ते निघून जाईल. तर इथं मी ते साईडला ठेवते आणि इथे केळी घेतलेली आहे. केळी जास्त पिकलेली सुद्धा घ्यायची नाही आणि जास्त कच्ची सुद्धा नाही घ्यायची. तर अशा पद्धतीने मी इथे केळी घेतलेली आहे. केळीला काटा चमच्याने ना छान व्यवस्थित मॅश करून घ्यायचे जेणेकरून केळी पूर्ण एकजीव व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही केळीला मी छान व्यवस्थित मॅश करून घेतलेला आहे, पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये ना मी जवळजवळ इथे 2 मोठे चमचे मी इथे रवा घेतलेला आहे. 1 चमचा मी इथे खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, सुकं खोबऱ्याचं किस. 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. व्हॅनिला इसेन्स टाकायचा थोडासा, थोडंसं चिमूटभर मीठ आणि थोडंसं चिमूटभर बेकिंग सोडा, जो आपण खायचा सोडा आहे ना तो सोडा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आपल्याला. आणि इथे मी अर्धा चमचा तूप घेतलेला आहे, हे सुद्धा आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला गुळाचं पाणी ह्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे थोडं थोडं पाणी घेते आणि थोडं थोडं गुळाचं पाणी आपल्याला ह्यामध्ये मिक्स करायचं आहे जेणेकरून ह्यामध्ये गाठी नाही व्हायला पाहिजे, गुटळा नाही व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही हे आपलं गुळाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे, म्हणजे आपलं आप्याचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. एक 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर इथं 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही मिश्रण छान भिजलेलं आहे आप्याचं. तर इथे एक आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याला आपल्याला छान तूप पुसून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल काही पुसून घेऊ शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी इथे तूप पुसून घेतलेलं आहे आणि जे तयार मिश्रण आहे आप्याचं ना ते आपल्याला ह्यामध्ये वतून द्यायचं आहे आप्या पात्रामध्ये. तर इथे मी छान व्यवस्थित तूप पुसून घेतलेलं आहे आप्पे पात्राला. तर इथे मी गॅसवरती ठेवलेलं आहे आप्पे पात्र. आप्पे पात्र गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हे आप्याचं मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व साच्यांमध्ये ना हे आप्पे मिश्रण काढून घेते, म्हणजे साच्यांमध्ये आपल्याला वतून द्यायचं आहे आणि प्लेट झाकून आपल्याला एक 5 मिनटं वाफवून घ्यायचं.
तर इथे मी प्लेट झाकते आणि एक 5 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान असे अप्पे फुगलेले आहेत, टम्म असे बघू शकता तुम्ही, एकदम जाळीदार पण दिसत आहे आणि छान टम्मसुद्धा फुगलेले आहेत हे आपले अप्पे. तर अशा पद्धतीने आपल्याला पलटून घ्यायचं आणि दुसरी बाजूसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि गॅसचं फ्लेम आपल्याला एकदम मंद आचेवरतीच करायचं, जास्त बारीकसुद्धा नाही करायचं आणि जास्त मोठं पण नाही ठेवायचं, मीडियममध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत अप्पे. तर इथे मी दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घेते आणि वरून थोडंसं तूप सोडून देते. तर बघू शकता तुम्ही छान गुबगुबीत टमटमीत गोल गरगरीत असे आपले हे अप्पे बनवून तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी सुद्धा बाकीचे सुद्धा अप्पे बनवून घेते. खूप छान खमंग सुद्धा वास येतोय आप्याचा. तर बाकीचे सुद्धा अप्पे मी इथे बनवून घेते. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे अप्पे बनवून देऊ शकता, मुले खूप आवडीने खातील. आणि मेन म्हणजे ह्या लहान मुलांना खूप पौष्टिक आहे. ह्यामध्ये केळीसुद्धा आहे, गूळ पण आहे आणि गव्हाचं पीठ आहे आणि रवासुद्धा आहे. ह्यामध्ये मैद्याचा वापर केलेला नाही आहे. आणि टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे मुलांना देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले हे अप्पे बनवून तयार झालेले आहेत. तर इथे मी दुसरी बाजूसुद्धा पलटून घेते. तर अशा पद्धतीने आपले अप्पे बनवून तयार झाले आहेत. बघू शकता तुम्ही छान टम्म फुगलेले आहेत, गोल गरगरीत असे झालेले आहेत अप्पे. तर मुलांना टिफिनसाठी तुम्ही अशा पद्धतीने अप्पे बनवून देऊ शकता. अगदी 10 ते 15 मिनिटात हे अप्पे बनवून तयार होतात, जास्त काही झंझट नाही आणि लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. तर टिफिनमध्ये तुम्ही एकदा मुलांना असे अप्पे करून द्या, मुले खूप आवडीने खातील. तर हे तुम्ही चॉकलेट सिरप सोबत सुद्धा देऊ शकता किंवा असं सुद्धा खाल्लं तरी चालेल. तर मी असंच दिलेलं मुलांना खायला, तर मुलांना खूप आवडलेलं. आणि ह्यामध्ये केळीसुद्धा असल्यामुळे, केळी, गुळाचं पाणी, गव्हाचं पीठ असल्यामुळे मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना टिफिनसाठी असे गोड अप्पे बनवून देऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर हा रेसिपीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.